नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय पनीरची भाजी. तर पनीरची भाजी आज आपण बनवणार आहे थोडी हॉटेलसारखी अशी आपण आज इथं भाजी बनवायला घेतलेली आहे. तर त्यासाठी बघा इथं अडीचशे ग्राम पनीर घेतलेले आहे आपण. त्यानंतर बघा त्याला मसाल्यासाठी आपल्याला इथं दोन कांदे लागणार आहेत मोठ्या साईजचे, दोन टोमॅटो घेतलेत आपण चांगले पिकलेले, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला थोडी मुठभर. इथं बघा सहा ते सात लसूण पाकळ्या, आल्याचा एक अर्धा इंच तुकडा घेतलेला आहे. काजू लागणार आहेत आपल्याला इथं सात आठ काजू घेतलेले आहेत आपण, ह्याच्यामुळे ग्रेव्ही इथे आपली छान घट्टसर होणार आहे. त्यानंतर हळद घेतली बघा अर्धा चमचा, दीड चमचा इथं लाल मिरची पावडर घेतलेली आहे, धने धना पावडर घेतली एक चमचा. त्यानंतर इथं पनीर मसाला घेतलाय आपण दीड चमचा, तेल लागणार आहे आपल्याला, पाणी लागेल, चवीनुसार मीठ लागणार आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही आपण अशा पद्धतीने कांदा टोमॅटो इथं कट करून घेतलाय. थोड्या मध्यम साईजच्या अशा फोडी आपण इथं कट करून घेतलेल्या आहेत. अगदी बारीक आपल्याला कांदा चिरून घ्यायचा नाही. त्यानंतर बघा इथं आपण पनीर आहे ते पण छान असे छोटे छोटे पीस करून घेतलेत. पॅन तापायला ठेवलाय. पॅन मध्ये आपण एक पळीभर तेल घालून घेऊया. गॅस थोडा आपण इकडे मोठाच ठेवलेला आहे. तेल थोडं तापलं की ह्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा बघा एक दोन मिनिटं कांदा जरा तेलावर परतून घ्यायचा. एक दोन मिनिटं कांदा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये कट केलेलं आलं आणि लसूण पाकळ्या घालून घेतल्या. लसूण पाकळ्या कांदा आपल्याला पुन्हा एकदा दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तर कांदा हा सुटसुटीत झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच काजू घालून घ्यायचे. तर सात आठ काजू आहेत ते इथे घालून घेतलेत. काजूमुळे आपली जी भाजीची ग्रेव्ही ती छान अशी घट्टसर होईल. आणि त्यानंतर कट केलेले टोमॅटो घालून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपल्याला साहित्य ते छान असं थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. पूर्ण आपल्याला काळा मसाला करायचा नाही, तर अर्धवट कच्चा असा मसाला आपल्याला हा ठेवून भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे मी. तर कोथिंबीर आपण इथं परततानाच घालून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता चांगलं मऊ होईपर्यंत आपण हे फक्त कलर चेंज करून घेतला आणि आपण हे कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे. आता इकडे बघा आता गॅस बंद करून घेतलेला आहे आपण. गॅस बंद करून व्यवस्थित आपला मसाला येतो पॅन मध्ये पसरून ठेवायचा आणि ह्याच्यावर आपल्याला अशा प्रकारे एक पाच मिनिटं झाकण घालून घ्यायचे. तर बघा इथं पाच मिनिटं झालेले आहेत. तर कांदा मस्त असा वाफेने आपला छान असा मऊसूद झालेला आहे. आता बारीक छोटं मिक्सरचं भांडे घेतलंय, त्यामध्ये मसाला पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचा आहे.
तर इथं बघा पाण्याचा काही आपल्याला इथं गरज पडत नाही. पाणी न घालता आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच पॅनमध्ये मी इथं साधारण दीड पळी तेल घातलेले आहे. तेल जरा गरम झालं की ह्यामध्ये वाटलेला मसाला घालून घेऊया. तर सर्व मसाला इथं पॅनमध्ये आपण तेलावर घालून घेतलेला आहे. तर मसाला आपल्याला एक दोन मिनिटं तेलावर परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं एकसारखं याला हलवत राहायचं आणि छान असा मसाला एक दोन तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा. तर दोन तीन मिनिटं झालेत बघा, कांदा त्या कांदा टोमॅटो छान परतलाय. त्यानंतर आता इथं हळद घालून घेतली, धना पावडर, लाल मिरची पावडर आणि पनीर मसाला इथं आपण घालून घेतलेला आहे. आता सर्व मसाले ह्या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊया. तर पाणी न घालता आपल्याला हा मसाला इथं परतून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं एकसारखं हलवून पाणी न घालता आपण हा मसाला परतून घेऊ. जर पाणी घातलं तर हा इकडं तिकडं उडू शकतो आणि परतायला पण आपल्याला प्रॉब्लेम होतो. तर पाणी न घालता आपण इथं परतून घेतलाय. आता आपण इथं बघा एक पाच सहा मिनिटं मसाला पाणी न घालता परतून घेतला. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून आपण इथं ते पाणी इथं मसाल्यामध्ये टाकून पुन्हा एकदा याला परतून घेऊया. आता वरून थोडं ग्रेव्हीमध्ये मीठ घालून घेऊया. तर गार गॅस इथं मध्यम करून आपण इथं मसाला इथं पुन्हा एकदा चांगला परतून घेतोय. मसाल्यावर पुन्हा एकदा एक झाकण टाकून घेऊया. तर झाकण टाकून आपल्याला तेल सुटेपर्यंत बघा हे एक दोन ते तीन मिनिटं आपण ठेवलं होतं आणि पुन्हा एकदा थोडंसं आपण इथं मीठ घालून घेतलेलं आहे. तर मीठ घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ग्रेव्ही छान अशी हलवून घेऊया. तर व्यवस्थित अशी ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची. अगदी तेल सुटेपर्यंत हे ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची. तर इथं बघू शकता छान असं इथं ग्रेव्हीला तेल सुटलंय, म्हणजे आपली ही पनीरची ग्रेव्ही ती छान अशी परतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण पनीर घालून घेऊया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही पनीर तळून घालू शकता, पण मी इकडे तसंच घातलेलं आहे. तर पनीर आपण इथं ग्रेव्हीमध्ये छान असं मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण एक दोन मिनिटं झाकण घालून घेऊया. तर गॅस मी एकदम मध्यम ठेवून झाकण घालून घेतलं होतं आणि छान ह्या पनीरच्या भाजीला वाफ देऊन घेतली. आता पनीरची भाजी आपली झालेली आहे, तर आपण खाली उतरून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता अगदी झटपट असं हे आपण मसाला पनीर तयार केलेलं आहे.
ते एका प्लेटमध्ये आपण इथे लगेचच घेतोय. हा अशा प्रकारे झटपट अशी आपण घरच्या घरी पनीर मसाला बनवलेला आहे. खूप सुंदर झालेला आहे. वरून थोडीशी आपण इथं कोथिंबीर ठेवूया. तर इथं बघू शकता मस्त असा हा पनीर मसाला आपण तयार केलेला आहे. चवीला एकदम छान असा हॉटेल सारख्या चवीचा आपण हा पनीर मसाला बनवलाय. तर अशा पद्धतीने पनीर मसाला तुम्ही नक्की बनवा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.